राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. पुण्यामध्ये वसंततात्या मोरे आणि राष्ट्र आपले मनसेमधून ते बाहेर पडल्यास तुम्ही बघितलंच असेल, पण एक नवीन आणि धक्कादायक म्हणजे इंटरेस्टिंग अशी बातमी समोर येते की वसंततात्या मोरे यांनी ठरवलं होतं की मी उमेदवार म्हणून उभे राहणार आणि निवडून येणारच. आता ते अपक्ष म्हणून निवडून येतात की कसं येतात ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. कारण चर्चा अशी आहे की वसंततात्या मोरे हे पुण्यामधून मराठा समाजाचे उमेदवार असतील आणि अशी बोलणी देखील झालेली त्यांची मराठा समाजाची काल बैठक पडली, पुण्यामध्ये बैठक झाली, त्या बैठकीत असं ठरलेलं आहे किंवा काही गोष्टी ठरलेल्या आहेत. आता ते मनोज जरांगे पाटील देखील पुण्यामध्ये येणार आहेत आणि त्यांच्यानंतर तिथली चर्चा वगैरे झाल्यानंतर वसंत मोरेंना उमेदवारी पुण्यातून द्यायची का मराठा समाजाकडनं, ह्यावरती देखील चर्चा होणार आहे. तर मित्रांनो, आता 2-3 जागा आहेत असं पुण्यामध्ये आणि बारामतीमध्ये मनोज जरांगे फॅक्टर कामाला लागणार आहे असं बोललं जाते. जर असं खरंच घडलं तर ते खूप वेगळं घडणार आहे. आणि तुम्हाला खरं सांगतो की मनोज जरांगे पाटील जर बारामतीमध्ये आले तर बारामती मतदारसंघात देखील मराठा समाजाची संख्या खूप चांगली जास्त प्रमाणात आहे आणि बारामतीमध्ये देखील ऑलरेडी वाद चालू आहे. विजय शिवतारे बापू असेल, काल भले त्यांचं अजित पवारांची आणि एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा आणि शिवजी शिवतारे बापू या सगळ्यांची बैठक झाली आणि बैठकीनंतर तोडगा काय निघाला असेल किंवा मनधरणी झाली असेल, पण असं बोललं जातंय की त्या दोघांचं तिथं मिटलेलं आहे. पण जरी मिटलं असेल तरी देखील मनोज जरांगे पाटील जर बारामतीमधून त्यांचा फॅक्टर दाखवायचा प्रयत्न करत असतील तर बारामती मतदारसंघात देखील मोठा फटका राष्ट्रवादीच्या दोन्ही नेत्यांना म्हणजे सुप्रियाताई सुळे असतील किंवा अजित पवारांच्या पत्नी असतील सुनेत्रा पवार यांना देखील पडू शकतो. आणि जर विजय शिवतारे बापू यांनी सांगितलं की मी निवडूनच म्हणजे मी उभेच राहणार आहे, भले अपेक्षा का असे ना, तर असं झालं तर इथे मतविभाजन खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे. जर बारामती मतदारसंघातून मराठा समाजाचा एखादा उमेदवार तिथं दिला तर तो मराठा समाजाचा उमेदवार देखील खूप मतं खाऊन जाणार आहे तिथं. तर मित्रांनो, बहुतांश ठिकाणी मराठा समाजाचे उमेदवार उभे राहणार आहेत. आणि आता असं बोललं जाते की एका बाजूने प्रकाश आंबेडकरांनी या गोष्टीवरती भर टाकला की मनोज जरांगे पाटलांची आणि प्रकाश आंबेडकरांची युती होण्याची चिन्ह दिसत आहेत. आणि जर ही अशी प्रकारची युती झाली तर बघा, आता राजकीय दृष्ट्या असेल, सामाजिक दृष्ट्या असेल, इतिहासामध्ये काय घडलं, त्या भविष्यामध्ये काय घडेल, ह्या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर ही युती आपल्याला पटणारी आहे का, ही युती आपल्याला परवडणारी आहे का, आणि ह्या युतीचा आपल्या समाज बांधवांवरती किंवा आपल्याला जी गोष्ट आपल्याला हवी आहे आरक्षणाची, ही आरक्षणाची गोष्ट आपल्याला मिळणार आहे का? का आता बऱ्याच लोकांचा आरोप असा आहे की ह्या युतीमधून फक्त भाजपलाच फायदा होणार आहे. ते कशा प्रकारे होणार आहे, जर तुमच्याही मनामध्ये अशा प्रकारचे काही डाऊट असतील तर ते मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आणि जर मनोज जरांगे पाटील हे पुण्यामध्ये आले किंवा पुण्यामधून वसंततात्या मोरे यांना जर उमेदवारी जाहीर केली तर पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळ वर्सेस रवींद्र धंगेकर ऑलरेडी यांची झालेले तिकीट फायनल, यांच्यामध्ये तिसरा उमेदवार जर वसंततात्या मोरे आले तर ह्या सगळ्यांवरती काय वसंततात्या मोरेंचा परिणाम पडेल का आणि वसंततात्या मोरेंचे जिंकण्याचे चान्सेस किती ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा. जय शिवराय, जय मल्हार.